दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सुरगाणा तालुक्यातील पाणी टंचाई गाव देवलदरी येथे वेल्स ऑन व्हील्सचे संस्थापक अध्यक्ष श्री शहाज मेनन, प्रकल्प संचालक अजय देवरे, प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले यांच्या वतीने देवलदरी वस्तीवर चौसष्ट कुटुंबांना पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले. देवलदरी गावाला नारायण गभाले यांनी भेट देऊन खरी वस्तुस्थितीची पाहणी केली होती. सर्व वस्तीला एकत्र करून गावाची समस्या जाणून घेतल्या. गावाची पाहणी करून गावाला ड्रम वाटप करण्याचे निश्चित केले. ड्रम वाटप करण्याचा प्रमुख उद्देश मुलींनी शिक्षण घेत असताना वेळ वाया जाऊ नये आणि गावातील महिलांना पाण्यासाठी पायपीट थांबली जावी आणि डोक्यावर हंडा कमी व्हावा, तसेच महिलांना त्रास होऊ नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून वेळेची बचत होऊन आजार उद्भवणार नाही, कारण बरीचशी घरातील कामे मुलींना करावी लागतात. उदाहरणार्थ पाणी आणण्यापासून, यामुळे बराचसा वेळ जातो. यामुळे मुलींना अभ्यासाला वेळ मिळत नाही किंवा मुली शाळेत जाऊ शकत नाहीत. ही अडचण ओळखून वेल्स ऑन व्हील्स या ग्रुपच्या माध्यमातून देवलदरी गावाला पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले. गावातील मुलींना पाणी आणण्यासाठी जो जास्त वेळ जात होता तो वेळ वाचेल. यावेळी संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले, विजय देवरे, संकेत बिडगर, रोशन भांगरे, रणजित कारके तसेच जलपरिषद मित्र विलास बागुल, संजय चव्हाण, हिरामन गायकवाड आणि गावातील ग्रामस्थ बाळू शितोडे, देवराम दिवा, काशीनाथ पडेर, कृष्णा बोरसे, रेखा दिवा, राजू बागुल, हरी दिवा तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. यावेळी सर्व महिला वर्गांच्या तोंडावर स्मित हास्य होते. मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडलाय. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्रासाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.